अध्यक्ष महोदय, माझ्या देगलूर बिलोली मतदारसंघ संपूर्ण महाराष्ट्रात सध्या असलेल्या जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी शिक्षक व शिक्षकेतर असे एकूण 18 लाख सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. त्यामुळे याचा परिणाम दैनंदिन सरकारी कामकाजावर व आवश्यक सेवा या ठिकाणी बंद पडलेली आहे. अध्यक्ष महोदय, सरकारने एक समिती गठीत केलेली असून या समितीने लवकरात लवकर चर्चेतून मार्ग काढला पाहिजे. एक वेळ अध्यक्ष महोदय आमची पेन्शन बंद केली तरी चालेल, परंतु शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी पेन्शन बाबतीत सरकारने सकारात्मक विचार करून त्यांची पेन्शन चालू करावी. मी आपल्या या ठिकाणी मागणी करतो व त्यांची पेन्शन लागू झालीच पाहिजे ही माझी या ठिकाणी आग्रहाची विनंती आपणास करतो. अध्यक्ष महोदय, विना अनुदानित तत्वावरील शाळेतील कर्मचाऱ्यांची स्थिती मजुरापेक्षा वेठबिगारीपेक्षाही वाईट आहे. वेतनाची हमी नाही, शिक्षणाची हमी नाही, तर शिक्षणाची गुणवत्ता अध्यक्ष महोदय कशी वाढेल?